नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. पारंपरिक पिकांच्या पलीकडे जाऊन अधिक नफा मिळवू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. शासनाच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानामध्ये आता औषधी आणि सुगंधी वनस्पतींच्या लागवडीचा देखील समावेश करण्यात आला असून यासाठी अनुदान अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नाचा एक नवीन आणि खात्रीशीर मार्ग उपलब्ध झाला आहे. या योजनेअंतर्गत औषधी वनस्पतींच्या लागवडीसाठी भरीव अनुदान हे दिले जाणार आहे. शेतकरी आता ज्येष्ठमध, शतावरी, सफेद मुसळी, अश्वगंधा, तुळस, गुगुळ, ब्राह्मी, पिंपळी यांसारख्या अनेक औषधी वनस्पतींची लागवड करू शकणार आहेत. खर्च आणि अनुदान यासाठी प्रति हेक्टरी 1.5 लाख रुपयांचा लागवड खर्च निश्चित करण्यात आलेला आहे. या खर्चाच्या 40% ते 50% मर्यादेत अर्थसहाय्य हे मिळणार आहे. हे अनुदान जास्तीत जास्त 2 हेक्टरसाठी मंजूर होईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांनी Mahadbt पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. पोर्टलवर फलोत्पादन या घटकाखाली अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. औषधी वनस्पतींप्रमाणेच जास्त मागणी असलेल्या सुगंधी वनस्पतींच्या लागवडीला देखील प्रोत्साहन दिले जाणार आहे. उच्च मागणीच्या वनस्पती गुलाब, रोजमेरी, निशिगंध, चंदन, लॅव्हेंडर यांसारख्या वनस्पतींसाठी प्रति हेक्टरी 1,25,000 रुपयांचा मापदंड असून त्यावर 40 ते 50% अनुदान देय असेल. त्याचबरोबर पामरोसा, गवती चहा, तुळस यांसारख्या वनस्पतींसाठी प्रति हेक्टरी 50,000 रुपये लागवड खर्च गृहीत धरून त्यानुसार अनुदान दिले जाईल. हे अनुदान देखील 2 हेक्टरच्या मर्यादेत असणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.